काय काय सरकार मुलगा किती देखणा आहे, किती सुंदर आहे. म्हणून सनी म्हणतो काया बाळा सुंदर रूप काया फुलाचं सुंदर रूप गा, जणू का जसा बिजलीचा दीपक, आमच्यामध्ये होईल याचा खपगा. उकिरड्यात हिरा झालेला गबा आला उदयाला दे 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 दे. उकिरड्यात हिरा झालेला गबा आला उदयाला दे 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 दे. आज आनंदाचा दिवस आहे. चला आमच्या रंगमाली.
काय हरकत काय हरकत नाही,
ठीक आहे, चला.
महाराज, एक काम करूया, आज सोमवार दिवस आहे, वेळ नक्षत्र पाहून या मुलाला गादी विराजमान करूया.
काय हरकत नाही शिपाई दादा. खरोखरच मानावं लागेल तुम्हाला. मी दारोदारी जायचं, भीक मागायची आणि पोटाचा उदारनिर्वाह.
हो,
देव तारी त्याला कोण मारी?
या जगात कुणीच नाही महाराज.
ऐका, जगी असा सर्व सुखी कोण आहे विचारी मना शोधून पाहिजे. खरोखरच तुम्ही मला शोधण्यासाठी आला आणि माझं भाग्य उदयाला आलं. आज तुमच्यामुळे मी राजा आहे. हे राष्ट्र माझं नसून तुमच्या दोघांचं आहे.
आम्ही त्या मापाचा नाही हं.
आज सोमवार दिवस आहे, या मुलाला गादी अभिषेक करूया.
गादी विराजमान करूया.
चला.
आई साहेब,
बोला युवराज महाराजांचा, युवराज महाराजांचा, युवराज महाराजांचा.
जय जयकार असो, जय जयकार असो, जय जयकार असो.
खरोखरच या बरं काय हरकत.
काय नाही करायचं, मुलगा तर आणून ठेवलेला आहे, पण अहो मी काय त्याला जन्म दिलेला आहे का? किती सुंदर आणि देखणा आहे, त्याला बघताच माझं प्रेम जडलेलं आहे त्याच्यावर, पण तो माझ्या प्रेमाला कबूल होतोय का नाही? मी काय त्याला जन्म दिलाय का? अहो तो कुठला कोण, काय आपल्याला त्याच्याशी घेणं देणं, आपण त्याला प्रेमाला कबूल करावं म्हणजे झालं. ए हवालदार, इकडे.
हो हो
अरे मुलग्याला अंघोळ बिंघोळ घातली का?
ए सुंदर ए तुम्ही काळजी करायची काय काम आहे?
कपडे बिपडे
आम्ही कशाला आलो?
कशाला अंघोळ म्हणजे?
अहो व्यवस्था कराय पोराची, आम्ही शोधून आणलाय, आम्ही कष्ट केलंय.
होय.
ए पोर आहे
ए आता तुम्ही दोघं जावा, तुमचं संपलं का?
आमचं काम काय नाही.
ए जा जा लवकर,
दादा खिडक्या उघड्या ठेवा म्हणजे अहो वारा आलं पाहिजे रंगात.
ए जा.
नमस्कार मासाहेब.
खबरदार मासाहेब पुन्हा म्हणलास तर मला मासाहेब म्हणायचं नाही, आई सुद्धा म्हणायचं नाही, काकी सुद्धा म्हणायचं नाही, अरे बाबा काही सुद्धा म्हणायचं.
हा मग आई म्हणू, काकी म्हणू, मावशी म्हणू, मासाहेब तुम्हाला म्हणायचं तरी काय?
ए की ग जा की ग बस की ग उठ की ग.
खामोश मासाहेब असं बोलताना तुमच्या जिभेला कुष्ठाचे काटे कसे टोचत नाही? हे निर्वंशाचे गादे आहे. या गादीला दत्तक मुलगा घेतल्याशिवाय हे राज्य राष्ट्र चालवू शकत नाही. महाराज एक तत्वे एक वचनी एक बाणी आहे. आणि हे बोलताना तुम्हाला जनाच्या मनाची लाज वाटायला पाहिजे होती.
अरे मी काय तुला जन्म दिलेला आहे का? मी तुझी मासाहेब होय?
मासाहेब, तुम्ही जरी मला जन्म दिला नसिला तर मी तुमचा दत्तक मुलगा आहे.
नाही, काही जरी केलं तरी माझ्या प्रेमाला कबूल झाला पाहिजे. नाही जर झाला तर महाराजांनी सांगून हात तर नाही चमडी चमडी लोळवली जातील.
मासाहेब, एखाद्या कड्यावरती न्या, तिथून या दह्याचा कडे लावून करा, हत्तीच्या पायाला बांधून तंबी मार दिला तरी चालेल, पण या मुखातून एक शब्द येईल की आई म्हणून. एक म्हणा, आई आई म्हणता ओठात माया राही, आई आई म्हणता ओठात माया राही आणि वांजोटीला शुभाशुभ काय.
ए अरे जा रे जा, म्हणे वांजुटीला शुभाशुभ काय
हिच्या पोटी पुत्र फळ झालं नाही तर हिला मुलाचं नातं काय समजणार आहे? महासाहेब, नाही या राष्ट्राचा राजा झालो तरी चालेल, या राष्ट्रातून हाकलून लावलं तरी चालेल, पण या मुखातून एक शब्द येईल या आई म्हणून. तुम्ही असं बोलून लाजवू नका, हात जोडतो पाया.
असं कबूल मी करते राया तुला, कबूल मी करते राया तुला आज तू, आज तू जिंकले सजना मला, आज तू जिंकले सजना मला, आज तू जिंकले
आज तू जिंकले सजना मना, आज तू जिंकले सजना मना, आज तू जिंकले सजना मना.
करते राया तुला, करते राया तुला, आज तू जिंकले सजना मला, आज तू जिंकले सजना मला, आज तू जिंकले सजना मला.
आज तू जिंकले सजना मना, आज तू जिंकले सजना मना, आज तू जिंकले सजना मना.
करीन राया तुझी चाकरी, करीन राया तुझी चाकरी, करीन राया तुझी चाकरी, करीन राया तुझी चाकरी, प्रीतीच्या या फुला, आ प्रीतीच्या या फुला, आज तू जिंकले सजना मला, मला, आज तू जिंकले सजना.
आज तू जिंकले सजना मना, आज तू जिंकले सजना मना, आज तू जिंकले सजना मना.
तुझ्या प्रीतीची लागेल गोडी, भक्ती माझी थोडी थोडी, तुझ्या प्रीतीची लागेल गोडी, भक्ती माझी थोडी थोडी, प्रीतीच्या या फुला, आ प्रीतीच्या या फुला, आज तू जिंकले सजना मला, आज तू जिंकले सजना मला, आज तू जिंकले सजना
आज तू जिंकले सजना मला, आज तू जिंकले सजना मला, आज तू जिंकले सजना मला.
बघा किती नीच बाय आहे. कारण पोटी पुत्र नाही, तिला मुलाचं नातं काय समजणार आहे?
राया तुला, आज तू जिंकले सजना मला, आज तू जिंकले सजना मला, आज तू जिंकले.
राणी सरकार आणि बाळ, आता एक तुम्हाला आम्ही लाईनी लावणी म्हणून जातो. हा, आणि एक लावणी.
आणि एक लावणी काय हरकत नाही.
हा, चला.